तर बघा काय बातमी आहे. राज्यातील पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्याला सरसकट पास करण्याची पद्धत आता थांबवली जाणार आहे. परीक्षा योग्य पद्धतीने पार पडली आहे का, उत्तरपत्रिका आणि गुणांकन बरोबर आहे का, याची तपासणी आता शिक्षण मंडळ आणि शिक्षणाधिकारी करतील. यासाठी सर्व शाळांना विद्यार्थ्यांच्या प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका जतन करून ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. शालेय शिक्षणात नवीन बदल. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या माध्यमातून पाचवी आणि आठवीच्या परीक्षावर अधिकचं नियंत्रण ठेवलं जाणार आहे. एप्रिल महिन्यात होणाऱ्या परीक्षेत अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी मे आणि जून महिन्यात फेरपरीक्षा घेण्यात येईल. या परीक्षेतही जर विद्यार्थी नापास झाला तर त्याला पुढील वर्गात प्रवेश दिला जाणार नाही, त्याला नापासच ठरवण्यात येईल. ढकलपास बंद. गेल्या काही वर्षापासून ढकलपास पद्धतीने विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची आवड कमी होत चालली होती. बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षण कायद्यानुसार विद्यार्थ्यांना नापास केलं जात नव्हतं. मात्र नवीन शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर आधारित प्रमोशन दिलं जाणार आहे. विद्यार्थ्याला नियमित अभ्यास करण्याची सवय लागेल, परीक्षेचं महत्त्व वाढेल आणि शैक्षणिक दर्जा सुधारेल. पूर्वी चौथी आणि सातवीच्या परीक्षा बोर्ड पद्धतीने घेतल्या जात होत्या, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची सवय आणि स्पर्धात्मक अधिक होती. मात्र आता नंतर श्रेणी पद्धत आल्यामुळे कुणाला गुणवत्ता ओळखण्याची संधी कमी झाली होती. गुणवत्तेला प्राधान्य. आता शालेय शिक्षणात महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला असून गुणवत्तेला प्राधान्य देऊन परीक्षा पारदर्शक करण्यासाठी शिक्षण मंडळाच्या अधिकाऱ्याकडून उत्तरपत्रिका फेरतपासणी केली जाणार आहे. त्यामुळे शिक्षकांना गुणांकन योग्यरित्या केले आहे का याची शहानिशा होईल. विद्यार्थ्याच्या शालेय जीवनात परीक्षा महत्त्वाचा आणि अविभाज्य घटक आहे. शिक्षणाचा दर्जा उंचावणार. परीक्षामुळे त्यांच्या अभ्यासाची व्याप्ती आणि बौद्धिक विकासाचं मापन होऊ शकते. म्हणून सरकारने ढकलपास पद्धती बंद करून फेरतपासणी आणि फेरपरीक्षा अनिवार्य केल्या आहेत. यामुळे विद्यार्थ्यांना आता स्वतःच्या गुणवत्ता सुधारण्याची संधी मिळेल, शिक्षणाचा दर्जा उंचावेल आणि भविष्यातही आव्हानासाठी ते अधिक सक्षम होतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.